आपण पाहताय maymauli news चॅनल.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी.
लातूर, नांदेड आणि कर्नाटक राज्याच्या सीमारेषेवर असलेल्या धडकनाळ तालुका उदगीर जिल्हा लातूरचे रहिवाशी राजे सरकार हे मागील अनेक वर्षांपासून धनगर समाज बांधवांच्या न्याय हक्कासाठी ते लढत आहेत. त्यांनी आपल्या धनगर समाज बांधवांना काही आवाहन केले आहे, ते आता आपण ऐकूया. maymauli news चॅनलसाठी आनंद पाटील श्रीरामे, महाराष्ट्र प्रतिनिधी.
जय मल्हार माझ्या बंधूंनो, भगिनींनो आणि भावांनो. जेव्हा जेव्हा माझ्या धनगर समाजावर अन्याय होईल तेव्हा मी मल्हार योद्धा राजे सरकार धडकनाळकर माझ्या धनगर समाजाची ढाल होऊन मी त्यांच्या समोर असणार आहे. त्यांची ढाल होऊन मी मैदानात लढाई लढणार आहे. धर्मरक्षक राजमाता राष्ट्रमाता कुशल प्रशासक राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आपल्याला आरक्षणाचा हक्क बजावून सांगणारे महात्मा फुले व राजे छत्रपती शाहू महाराज यांना प्रथम मी धनगर योद्धा राजे सरकार धडकनाळकर मानाचा मुजरा करतो. जेव्हा जेव्हा ओबीसीवर अन्याय होतोय तेव्हा तेव्हा बलाढ्य धनगर समाज हा ओबीसीच्या खांद्याला खांदा लावून लढतोय. पण जेव्हा प्रश्न आमच्या धनगर आरक्षणाचा, एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीचा येतोय तेव्हा हा ओबीसी समाज धनगर बांधवाच्या खांद्याला खांदा लावून लढला पाहिजे, हे मला आज मीडियाच्या माध्यमातून सांगायचं आहे. आणि राहिला आमच्या धनगर एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीचं, तर मी माझ्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातील धनगर बांधवांना एकत्र करेन आणि सत्तेवर जे बसल्यात, खुर्चीवर जे बसल्यात ते त्यांची खुर्ची मी ओढून काढल्याशिवाय राहणार नाही आणि धनगर बांधवांचं राज्य महाराष्ट्रात आणल्याशिवाय राहणार नाही. गावगाव घोंगडी बैठकीच्या माध्यमातून माझ्या धनगर बांधवांना, धनगर भगिनींना मी जागृत केल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आमच्या समाजातून या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी धनगर वाघीण राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकराच्या रूपातून येणार आहे. त्याचबरोबर महाराजा यशवंतराव होळकर, ज्यांनी इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं होतं आणि स्वतःच्याच रक्ताचा अभिषेक करून या स्वराज्याची शपथ घेतली होती, तोही आमच्या समाजा समाजातूनच निर्माण होणार आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. काही दिवसातच आमच्या धनगराचं राज्य या तमाम महाराष्ट्रावर आल्याशिवाय राहणार नाही.